मग तुम्ही ट्राय केलं का जिबली स्टुडिओचे AI generated images? सध्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर जिबली शैलीतील इमेजेसची शेअरिंग सुरू झाली आहे, कारण लोक AI वापरून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची, मित्रांची आणि इतरांची जिबली स्टुडिओ शैलीतील चित्रे तयार करत आहेत. ओपन AIच्या ChatGPTने एक नवीन इमेज जनरेटर केले आहे, ज्यामुळे हा ट्रेंड लोकप्रिय झाला आहे. तर हा ट्रेंड कुठून आला आणि त्याचे जनक कोण होते याचीच आज माहिती घेऊयात बिंदू प्रस्तुत गोष्ट एका कलाकाराची मध्ये. ते एक ॲनिमेशन दिग्दर्शक आहेत, ज्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून एका नव्या युगाची सुरुवात केली. या कलाकाराने जपानच्या ॲनिमेशनला एक नवीन चेहरा दिला आणि त्यांच्या चित्रपटांनी जगभरातील लाखो जनतेची हृदय जिंकले. ते दुसरे तिसरे कोणी नसून जपानचे वॉल्ट डिझनी म्हणून ओळखले जाणारे Hayao Miyazaki आहेत, जे जपानचे अत्यंत प्रसिद्ध ॲनिमेशन दिग्दर्शक, निर्माते आणि लेखक आहेत. त्यांचा जन्म जपानच्या टोकियो शहरात झाला. मियाझाकीला लहानपणीच चित्रकला आणि कलेमध्ये खूप रस होता. त्यांनी लहान वयातच ॲनिमेशन आणि चित्रपटांमध्ये खाजगी रुची दाखवली होती. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात 1960च्या दशकात जपानी ॲनिमेशन इंडस्ट्रीत केली. त्यांचे पहिले मोठे काम Lupin the Castle of Cagliostro या चित्रपटात होते, ज्याने त्यांना प्रमुख दिग्दर्शक म्हणून ओळख दिली. स्टुडिओ जिबली या ॲनिमेशन स्टुडिओची स्थापना 15 जून 1985 मध्ये झाली. ती एका छोट्या कुटुंबासारखी, ज्यात कलाकार आणि तंत्रज्ञ एकत्र येऊन एकत्रितपणे कलेचा अनोखा अनुभव निर्माण करायचे. Hayao Miyazaki, तोशिओ सुझुकी आणि इसाओ ताकाहाता यांच्या नेतृत्वाखाली हा स्टुडिओ सुरू करण्यात आला होता. याची स्थापना म्हणजे एक नवीन क्रांती जपानी ॲनिमेशनमध्ये घडवण्याचा एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला. जिबली स्टुडिओची विशिष्टता म्हणजे त्यांचे अद्वितीय कथेचे वाद्य, रंग आणि त्यांचे ॲनिमेशन स्टाईल. जिबली हे नाव मियाझाकीने इटालियन शब्द जिबली पासून घेतले, जे इटलीच्या सहाराच्या गस्त करणाऱ्या विमानाच्या उपनावावरून आले आहे. हे नाव लिबियन अरबी शब्द जो उष्ण वाळवंटीय वाऱ्यांचा संदर्भ देतो. मियाझाकीने हे नाव विमानप्रेम आणि ॲनिमेशनमध्ये कल्पना व्यक्त करण्यासाठी निवडले. मियाझाकी यांचे लक्ष असे होते की स्टुडिओ तयार करणे की जो वैश्विक पातळीवर चांगले ॲनिमेशन तयार करू शकेल. स्टुडिओ जिबलीचे चित्रपट हे जगभरातील विविध प्रेक्षकांमध्ये अत्याधिक लोकप्रिय झाले आहेत. मियाझाकी आणि ताकाहाताच्या चित्रपटांमध्ये नेहमीच पारंपरिक आणि तंत्रज्ञानावर जोर दिला गेला. त्यांचे चित्रपट हे फक्त मुलांसाठी नसून प्रौढांसाठी देखील विचारपूर्ण आणि दृष्टिकोनात्मक आहेत. त्यामध्ये My Neighbor Totoro, Spirited Away, Princess Mononoke, The Wind Rises असे इत्यादी अनेक सुप्रसिद्ध ॲनिमेटेड चित्रपटांचे दिग्दर्शक त्यांनी केले. Spirited Away या चित्रपटाला 2003च्या 75व्या ऑस्कर पुरस्कारात सर्वोत्तम ॲनिमेटेड फीचर म्हणून ऑस्कर मिळाला आणि हा श्रेणीत ऑस्कर जिंकणारा पहिला नॉन इंग्लिश ॲनिमेटेड चित्रपट ठरला. जिबली स्टुडिओच्या चित्रपटांची वैशिष्ट्ये ही खूप विविध आहेत. यामध्ये सुंदर ॲनिमेशन, सुसंस्कृत कथानक, प्रख्यात संगीत आणि समृद्ध पात्रांचा समावेश आहे. जिबलीचे चित्रपट नेहमीच सजीव आणि कल्पक असतात आणि त्यातल्या गडद, गंभीर परंतु आशावादी, गूढ आणि विचारशील दृष्टिकोन असतो. मियाझाकीने चित्रपटांच्या माध्यमातून त्यांच्या विचारांची व्यक्तिरेखन केली आहे, ज्यामुळे ते सामान्य ॲनिमेशनचा परिणाम ओलांडून एक उत्तम कथा निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून ओळखले गेले. त्यांच्या चित्रपटांमध्ये प्रामुख्याने खालील वैशिष्ट्ये दिसून येतात, ती म्हणजे निसर्गाचा महत्त्वपूर्ण भाग, तंत्रज्ञान आणि मानवी अस्तित्व यातील संघर्ष, महिलांची सशक्त भूमिका आणि एक गहिरा आणि प्रगल्भ विचार. 2013मध्ये Hayao Miyazaki यांनी जाहीर केले की त्यांचे the wind rise हा चित्रपट शेवटचा चित्रपट असेल. त्यानंतर काही काळ जिबली स्टुडिओला सुसंस्कृत करणाऱ्या चित्रपटांची निर्मिती काही काळासाठी थांबली होती. त्यांना चित्रपट करणे शारीरिकदृष्ट्या कठीण वाटत होते, तथापि त्यांनी ॲनिमेशनवर असलेले प्रेम त्यांना गप्प बसवत नव्हते. त्यांनी 2016मध्ये पुन्हा एकदा चित्रपट बनवण्याची इच्छा व्यक्त केली, ज्याने जिबली स्टुडिओला पुन्हा एकदा सक्रिय केले. त्यांनी The Boy and the Heron या चित्रपटाची निर्मिती सुरू केली. या चित्रपटाची झलक 2023मध्ये जाहीर झाली, ज्याने हे दिसून आले की मियाझाकी अजूनही त्या कलेमध्ये पूर्णपणे सामील आहेत आणि त्यांचे ॲनिमेशन जगभरात आकर्षण निर्माण करत आहेत. या चित्रपटाने 2024च्या 96व्या ऑस्कर पुरस्कारात सर्वोत्तम ॲनिमेटेड फीचर म्हणून ऑस्कर जिंकला. त्यामुळे मियाझाकी यांना या श्रेणीत दुसरा ऑस्कर मिळाला. मियाझाकीचे पुत्र गोरो मियाझाकी नेहमीच त्यांच्या पित्याच्या कलेच्या छायेत राहिले आहेत. गोरो यांनी काही ॲनिमेटेड चित्रपट बनवले, परंतु त्यांनी कधीही आपल्या वडिलांची जागा घेतली नाही. मियाझाकी यांची निवृत्ती नेहमीच चर्चेत असताना गोरो यांनी जिबली पार्क या प्रकल्पाची रचना केली, ज्यामुळे स्टुडिओची वारशाची जपवणूक केली जात आहे. जिबली पार्क हे जिबली स्टुडिओच्या लोकप्रिय चित्रपटांना केंद्रित करून एक थीम पार्क तयार केले आहे, ज्याचे उद्घाटन 2022 मध्ये झाले. या पार्कमध्ये My Neighbor Totoro, Howl's Moving Castle आणि Spirited Away यांसारख्या चित्रपटांवरील आकर्षणे समाविष्ट आहेत. पार्कमध्ये गाण्यांच्या, रंगांच्या आणि पात्रांच्या माध्यमातून जिबलीच्या जादूला अनुभवता येते. जिबली पार्क हे केवळ ॲनिमेशन प्रेमींकरता नसून प्रत्येकासाठी अनुभव देणारे आहे, ज्यामध्ये कला आणि निसर्गाचे आकर्षण आहे. Hayao Miyazaki आणि स्टुडिओ जिबली यांच्या ॲनिमेशन क्षेत्रातील हे योगदान नेहमीच अतुलनीय आहे. मियाझाकीचे कार्य नवा दृष्टिकोन, गहिरा विचार आणि सुंदर कलेच्या माध्यमातून ॲनिमेशनच्या जगात क्रांती घडवते. जर तुम्ही जिबली स्टुडिओच्या AI इमेजेसचे फॅन झाला असाल तर जिबली स्टुडिओचे चित्रपट नक्की पहा. त्यांचे चित्रपट हे जीवन, निसर्ग आणि मानवतेवर विचार करायला नक्कीच भाग पाडतात.